हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
साहेब, कृषी कल्याण चॅनलचे ओनर फंडर बोलता ना तुम्ही?
हा, ज्ञानेश्वर सवणकर बोलते, बोला.
हां, तेच म्हणलं आता तुम्ही जे की CSC centre वगैरे तुमच्या माध्यमातून बरेच काही CSC centre चालतात, तसे राज्य शासनाच्या माध्यमातून तुम्ही लोकल कामं भरपूर करतात. तर साहेब, जे कर्जमाफी संदर्भातील सोशल मीडियावरती न्यूज जे प्रचलित होऊ लागले, जसं की TV9 असो किंवा ABP माझा असो किंवा इतरही ॲग्रोवनसारख्या मोठ्या मोठ्या चॅनलवरती न्यूज येऊ लागले, कोणी म्हणतं कर्जमाफी होणार, असं होणार, तर नेमकं खरं सत्य काय साहेब?
हो.
किती लाखापर्यंत होऊ शकते, किती सालातील शेतकऱ्यांची?
हे बघा, आता कर्जमाफी कशी होणार, किती लाखांपर्यंत होणार, कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांची होणार आणि कधीपासून होणार आणि संपूर्ण डिटेल मी तुम्हाला पुढच्या 2 मिनिटांमध्ये सांगतो थोडं आणि शेतकऱ्यांना समजेल अशा पद्धतीने सांगतो.
हो हो.
तर सर्वप्रथम तर कर्जमाफी कशी होणार हे सगळ्यात पहिला मुद्दा.
हो ना, हो ना.
पण आता कर्जमाफी जर झाली
हो हो.
तर 2014 ते 2023 या काळातल्या शेतकऱ्यांची होईल आणि थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल.
हो, म्हणजे कितव्या सालातून 2014 ते 2016?
हा, ते आता शासनानं काय केलंय, एकदा अब्दुल सत्तार राज्याचे मंत्री, पणन मंत्री यांनी माहिती दिली होती की सरकारनं 3 लाखापर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला पाहिजे.
पणन मंत्री. परंतु कितव्या सालातून कितव्या सालापर्यंत होऊ शकते साहेब?
नाही नाही, ते सगळं सांगतो, तुम्ही ऐका फक्त.
हो ना, हो ना.
आणि कर्जमाफीच्या हालचालीला वेग आलेला आहे सध्या आणि राज्य सरकारचं मंत्रिमंडळाच्या बैठकी व्हायल्या, सरकारच्या कर्जमाफी संदर्भातल्या बैठकी व्हायल्या 3 लाखातल्या सरसकट कर्जमाफीच्या.
हो हो. हो हो.
फक्त एक हो असू शकतं की आता सध्याची जी काही नवीन कर्जमाफी होणार आहे त्यावेळेस राज्य सरकारनं लोकसभा निवडणुकापूर्वी भावांतर योजनेचा फक्त घोषणा केली, त्याची अंमलबजावणी काय केली, त्या प्रकारे फक्त कर्जमाफी जी झाली तर घोषणा होऊ शकते.
हो ना, हो ना. हो ना, हो ना.
हा, पण कर्जमाफी कशी होणार हे सर्वप्रथम सांगतो.
हं. हो हो.
कर्जमाफी आता 2017ची छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आहे.
हो हो.
त्या कर्जमाफी योजनेअंतर्गत ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते,
हो, त्यांनी केली होती जवळपास मला तरी.
हा, त्यांनी केली होती, परंतु त्याच्या माध्यमातून जवळपास 6.5 लाख शेतकऱ्यांची कर्जमाफीपासून शेतकरी वंचित आहेत, त्यांना अद्यापर्यंत ती कर्जमाफीपासून पात्र असून सुद्धा त्यांना कर्जमाफी भेटलेली नाही, बरोबर?
हो ना, हो ना.
हा, तर पात्र असून सुद्धा ते शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहेत, त्यामुळे सर्वप्रथम दिली तर त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी लागेल सरकारला.
हो हो हो.
म्हणजे 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी होणार आहे.
हो हो.
त्यामध्ये अमरावती जिल्ह्यातील सर्वात जास्त शेतकरी पात्र आहेत, याचबरोबर अकोला आहे, वर्धा आहे, वाशिम आहे, यवतमाळ आहे, हिंगोली जिल्ह्याचा समावेश आहे, याचबरोबर तुमचा जालना जिल्ह्याचा सुद्धा समावेश आहे. म्हणजे 34 जिल्ह्यातली 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे.
हो.
आता सर्वप्रथम आता ही कर्जमाफी, त्यानंतर सरकार बदललं, महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर आलं आणि महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना राज्यामध्ये लागू केली आणि त्यावेळी त्यांच्या माध्यमातून 2 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी योजनेची घोषणा केली.
हो हो. हो हो.
त्यानंतर बघा कसं आहे की कर्जमाफी झाली, 91 ते 92% शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली, परंतु त्याच्यामध्ये अद्यापही जवळपास 864 कोटी रुपयांची कर्जमाफी अजूनही 2019च्या कर्जमाफी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना भेटलीच नाही.
हो ना, हो ना.
पावत्या निघाल्या, आधार प्रमाणीकरण झाले. आता शेतकरी काय करतात की बाबा त्या पावत्या घेऊन बँकेमध्ये जातात, बँकवाले सांगतात की बा शासनाकडून तुमची कर्जमाफीची रक्कमच आली नाही, त्यामुळे तुमचं कर्ज माफ झाले नाही, तुमचं अद्यापही थकीत दाखवत आहे. मग जोपर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून ती महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेचे जे काही शासनाकडे शेतकऱ्यांचे 864 कोटी रुपये बाकी आहेत ती कर्जमाफी दिल्याशिवाय शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही.
हो हो.
मग सरकारला जर नवीन कर्जमाफी योजना घोषित करण्याच्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराज योजनेअंतर्गत जे काही शेतकऱ्यांची कर्जमाफी बाकी आहे, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी बाकी आहे या शेतकऱ्यांना अगोदर कर्जमाफी द्यावी लागेल, नंतर पुढचा विचार शासनाला करावा लागेल.
हो हो.
आणि पुन्हा तिसरा मुद्दा, आता हे दोन मुद्दे जर समजले तुम्हाला,
हो ना, हो ना. नक्कीच समजेल.
आता तिसरा मुद्दा, जे शेतकरी नियमित कर्जदार शेतकरी, जे शेतकरी कर्ज भरतात, जे शेतकरी कर्ज उचलतात, जे म्हणजे नियमित रेग्युलर, ज्यांचा आतापर्यंत थकीत नाही, मग त्या शेतकऱ्यांचं कसं झालंय की राज्य शासनानं 50,000 रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान घोषित केलं होतं, तुम्हालाही माहिती आहे.
हो ना, हो ना. हो ना, हो ना. ते नक्कीच केलं ना एकनाथ शिंदे साहेबांनी.
मग ते शिंदे साहेबांनी जे घोषित केलं होतं त्याच्यामधून अजूनही 332 कोटी रुपयांचं 50,000चं अनुदान बाकी आहे प्रोत्साहनपर.
हो हो.
मग ते बी म्हणजे अगोदर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेचे जवळपास 6,500 कोटी, मग महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेचे 864 कोटी आणि 50,000 रुपयाच्या प्रोत्साहनपर अनुदानाचे 332 कोटी रुपयांचे हे अगोदरची कर्जमाफी सरकारला नील करावी लागेल. आता नवीन, आता हे झालं जुन्या कर्जमाफीचं, आता मी तुम्हाला नवीन कर्जमाफीचं सांगतो, बरोबर.
हो हो.
आता नवीन जर कर्जमाफी झाली तर 2014 ते 2023 पर्यंत थकीत असलेल्या शेतकऱ्यांची 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी होऊ शकते. अद्यापर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून निर्णय झाला नाही. पण आता कर्जमाफी जरी घोषणा आता एक महिन्याचा कालावधी बाकी विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागायला, बरोबर.
हो हो.
मग एका महिन्याच्या कालावधीमध्ये ही सर्व कामं कर्जमाफीची कामं होणं शक्य नाही. तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे.
हो ना, हो ना. कारण की खूप खूप.